मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पहिला प्रश्न, भारतात विजय दिवस केव्हा साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए बारा डिसेंबर, बी चौदा डिसेंबर, सी सोळा डिसेंबर, डी अठरा डिसेंबर. उत्तर आहे सी सोळा डिसेंबर. पुढचा प्रश्न, Syed Mushtaq Ali T twenty cricket स्पर्धा दोन हजार चोवीस कोणी जिंकली?
ये रहे आपके option.
A Mumbai, B Baroda, C Madhya Pradesh, D Delhi. उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, बी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, डी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. उत्तर आहे सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एक मे, बी एकतीस मे, सी सोळा सप्टेंबर, डी सत्तावीस फेब्रुवारी. उत्तर आहे डी सत्तावीस फेब्रुवारी. पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण? त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Tarabai Shinde, B Bahinabai Chaudhari, C Kiranben आणि डी साळूबाई तांबवेकर.
उत्तर आहे डी साळूबाई तांबवेकर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण? त्यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.